लग्न हा आयुष्यातील सर्वात खास क्षण मानला जातो. प्रत्येक वधूवर या दिवसाची खूप दिवस वाट पाहत असतात. पण कधी कधी नशीब असं वळण घेते की आनंदाच्या क्षणात भरात अचानक अपघात होतो आणि लग्न पुढे ढकलले जाते. असाच एक प्रकार आजकाल सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे, जिथे लग्नाआधीच वराचा पाय तुटला. परिस्थिती अशी होती की वराला रुग्णालयात दाखल करावे लागले, परंतु वधूने हार मानली नाही आणि त्याच रुग्णालयात लग्नाच्या विधी पूर्ण केल्या. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल होण्याचे कारण एकच आहे की वराचा अपघातामध्ये पाय तुटतो आणि परिस्थिती अशी होती की वराला रुग्णालयात दाखल करावे लागले. त्यामुळे वधूने देखील हार मानली नाही. वधूने देखील हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णालयात लग्नाच्या विधी पूर्ण केल्या व वधू वराने एकमेकासोबत हार घेऊन.